हॅलो, आज मी बनवत आहे Mattar Paneer. त्याच्यासाठी मी घेतलं आहे दोन टॅमॅटो, दोन कांदे आणि दोन मिरच्या. तर ते मी आधी मिक्सरला वाटून त्याची पेस्ट करून घेतली आणि अशा प्रकारे मी पनीर, टॅमॅटोची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट आणि मटर हे साहित्य घेतलं. नंतर मी एका पातेल्यामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये जे पनीर आहेत ते हार्ड असतात, थोडे असे क कच्चे कच्चे लागतात, त्याच्यासाठी मी थोडेसे ते फ्राय करून घेतले आणि थोडंसंच लालसर करायला आणा, जास्त कलर असा डार्क करू नका, म्हणजे ते कडू नको लागायला. अशा प्रकारे मी ते काढून घेतले लालसर झाल्यावर. नंतरला त्याच पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून त्यातच मी राई जिऱ्याची फोडणी दिली. ते झाल्यानंतरला ते झाल्यानंतर मी जे टमॅटोची पेस्ट घेतली होती ती त्यात टाकून घेतली. टॅमॅटोची पेस्ट टाकून मी त्याच्यावर त्याला थोडंसं असं म्हणजे श शिजवून घेतलं. शिजवून झाल्यानंतर म्हणजे ते त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली आणि मी ते पूर्ण मी मिक्स करून घेतलं. नंतरला मी जे सुके मसाले घेतले, तिखट मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाला आणि थोडीशी हळद, अशा प्रकारे टाकून मी ते पुन्हा मिक्स करून घेतले. आणि ग्रेव्ही टाईप म्हणजे मी त्याला टेक्चर येण्यासाठी थोडंसं लालसर कलर टाकला, क म्हणजे कलर मसाला टाकला, कलर नाही, कलर मसाला टाकला. मग त्याची ग्रेव्ही असं म्हणजे त्याला तरी सुटते. मग ते झाल्यानंतरला मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि जे मटर घेतले होते ते मटर टाकून घेतले आणि मी ते वाफेवर शिजून घेतलं वाफेवर शिजून घेतलं आणि मटर थोडेसे असे त्याला असं चिरचिरसारखं वाटतं तेव्हा ते शिजलेल्यासारखे वाटतं. तर माझे थोडे शिजले नव्हते म्हणून मी पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून शिजून घेतले. मग मी त्यात पनीर टाकून त्याला मिक्स करून घेतलं आणि नंतर जे अशी माझी तरी सुटली होती पनीर मसाल्याला. आणि नंतरला मी मसाला आणि पनीर आणि मटर ते लागावं म्हणून थोडंसं पुन्हा मी त्याच्यावर झाकण ठेवून शिजून घेतलं. अशा प्रकारे माझी मटर पनीरची भाजी तयार आहे. बघा तुम्हाला कशी वाटते ती माझी मटर पनीरची भाजी, साधी आणि सोपी. तुम्हीही करून बघा. धन्यवाद.